एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती. स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी ती एका मोठ्या शहरामध्ये गेलेली होती. आता स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती, तिला त्या ठिकाणी राहावं लागत होतं, म्हणून त्या ठिकाणी तिनं एक भाड्यानं किरायानं रूमसुद्धा केलेली होती. आता घरमालक हे सगळे चांगले असल्यामुळं तिनं त्या ठिकाणी एक रूम केली आणि रूम करून राहू लागली, तिचा तिचा अभ्यास करू लागली. पण मात्र हे सगळं करत असताना एक दिवस तिच्या मोबाईलवर जे व्हॉट्सअपवर येणारे जे मॅसेज आहेत ते मॅसेज ऑटोमॅटिक वाचल्या जात होते, बघितल्या जात होते. जेव्हा ती व्हॉट्सअप चेक करायची तेव्हा तिच्या गोष्टीही लक्षात येत नव्हती की बाबा तिला पाठवलेले लोकांनी जे मॅसेज आहेत ते वा मॅसेज ऑटोमॅटिक कसल्या काय वाचले जात आहेत, म्हणजे ती काही ग्रुप असतील किंवा कोणी पाठवलेले मॅसेज असतील त्याच्यावर ती क्लिकसुद्धा करत नाही आहे, उघडून बघत नाही आहे, तरीसुद्धा ऑटोमॅटिक व्हॉट्सअपचे मॅसेज ओपन कसं काय होतात, बघितले कसं काय जातात, असा प्रश्न तिला पडला. मग असा प्रश्न पडल्यानंतर तिनं या ज्या गोष्टी ज्या व्यक्तीला समजतात अशा तिच्या जवळच्या एका व्यक्तीला विचारलं की बाबा माझ्या मोबाईलमध्ये असं असं होतं आहे, मी व्हॉट्सअप वापरते पण मात्र मॅसेज वाचत नाही, तरीसुद्धा ऑटोमॅटिक मॅसेज वाचले जात आहेत, असं कसं काय घडत असेल. मग तो तिचा जो जवळचा मित्र होता ते म्हणे तू एक काम कर, याच्यामधला जो एक्सपर्ट व्यक्ती आहे त्या एक्सपर्ट व्यक्तीला या सगळ्या गोष्टी विचार, ते तुला अगदी स्पष्टपणे सांगेल. मग ती एक्सपर्ट असणाऱ्या व्यक्तीकडे गेली आणि त्याला सांगितलं की अशा अशा पद्धतीनं माझ्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम होत आहे, व्हॉट्सअपचे मॅसेज ऑटोमॅटिक वाचले जात आहेत. मग ऑटोमॅटिक वा मॅसेज वाचले जात असल्यामुळं असं तिनं जेव्हा एक्सपर्टला सांगितलं तेव्हा ते म्हणे ठीक आहे तुमचा मोबाईल बघू द्या. त्यानं व्हॉट्सअप सगळं चेक केलं तेव्हा समजलं की या तरुणीचं जे व्हॉट्सअप आहे ते अदर ठिकाणी म्हणजे दुसऱ्या एका ठिकाणी लॉग इन झालेलं आहे. मग तिला विचारलं तुम्ही काही कम्प्युटर लॅपटॉपचा वापर करता का, तुमच्याकडे अशा काही वस्तू आहेत का? तेव्हा म्हणे हां माझ्याकडे लॅपटॉप आहे, पण मात्र लॅपटॉपमध्ये मी व्हॉट्सअप लॉग इन केलेलं नाही, व्हॉट्सअप फक्त माझ्या मोबाईलमध्येच लॉग इन आहे. आता असं जेव्हा त्या तरुणीनं सांगितलं तेव्हा तो जो एक्सपर्ट व्यक्ती होता त्यानं सांगितलं की असं होऊ शकत नाही, तुमचं व्हॉट्सअप हे दुसऱ्या एका लॅपटॉपमध्ये लॉग इन झालेलं आहे आणि तिथूनच हे संपूर्ण जे मॅसेज आहेत ते बघितले जात आहेत, रीड केले जात आहेत. असं म्हणल्यानंतर त्या तरुणीच्या पायाखालची जमीन सरकली की तिचे मॅसेज नेमकं कोण वाचतंय, काय वागतंय वाचतंय. मग ती म्हणली की याला नीट कसं करता येईल. ते म्हणे ठीक आहे, याच्यात काही लई मोठी गोष्ट नाही, ते तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये जाऊनच ते लॉग आउट करू शकता, म्हणजे तो जिथं ते लॉग इन आहे तिथून ते लॉग आउट होईल आणि फक्त तुमच्या मोबाईलमध्येच राहील. अशा पद्धतीनं त्या तरुणीनं ते व्हॉट्सअप लॉ लॉग आउट करून घेतलं आणि ती तिच्या रूममध्ये आली. मग रूममध्ये आल्यानंतर संपूर्ण त्याच गोष्टीचा विचार करू लागली की असं कोण करू शकतं, काय करू शकतं. अशा पद्धतीनं ती एकसारखा विचार करत असताना तिच्या गो डोक्यामध्ये एक विचार आला की ती जेव्हा जेव्हा बाथरूमला जात होती तेव्हा त्या बाथरूममध्ये तिला एक संशयास्पद एक वस्तू दिसत होती, पण मात्र तिने त्याच्याकडं पाहूनसुद्धा अभ्यासाच्या गडबडीमध्ये दुर्लक्ष केलं होतं. पण मात्र यावेळी ती जेव्हा बाथरूममध्ये गेली आणि त्या गोष्टीकडं तिने निरखून पाहिलं तेव्हा तिला एक मोठा धक्का बसला, कारण की घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पूर्व दिल्लीमधील शकरपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली आहे आणि या ठिकाणी उत्तर प्रदेशवरून एक तरुणी या ठिकाणी शिकण्यासाठी यू पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी आलेली होती आणि तिने एका ठिकाणी रूमसुद्धा केलेली होती. मग रूममध्ये राहत असताना ती एकटीच त्या ठिकाणी राहत होती आणि एकटीच राहत असल्यामुळं ती तिच्या मर्जीनं तिच्या बेडरूममध्ये आणि बाथरूममध्ये जे काय वापर होता ती त्या पद्धतीनं करत होती. मग या सगळ्या गोष्टी करत असताना तिच्या बाथरूममध्ये तिला एक संशयास्पद वस्तू दिसली आणि ती वस्तू तेव्हा तिनं निरखून पाहिली, तेव्हा तिनं ते खोलून पाहिलं तेव्हा समजलं की तिथं एक छुपा कॅमेरा लावलेला आहे आणि त्या छुप्या कॅमेऱ्याच्या आधारे कोणीतरी तिचं चित्रीकरण करतंय, नको त्या अवस्थेमधले तिचे फोटोसुद्धा काढतंय. आता हे सगळं पाहिल्यानंतर तिला एक मोठा धक्का बसला. तिनं थेट जवळचं शकरपूर पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी फोन केला. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी संपूर्ण तिच्या बाथरूमची तपासणी केली, बेडरूमची तपासणी केली, तेव्हा त्या ठिकाणी त्यांना काही छुपे कॅमेरे आढळून आले. पण ते जे कॅमेरे होते ते कॅमेरे अशा पद्धतीचे होते की त्याच्यामधून लाईव्ह टेलिकास्टिंग होत नव्हतं. जे काही चित्रीकरण आहे ते त्या कॅमेऱ्याच्याच मेमरी कार्डमध्ये होत होतं आणि त्या मेमरी कार्ड बदललं जात होतं. मग हे सगळं कोण करू शकतं, कशा पद्धतीनं करू शकतं, असं जेव्हा त्या तरुणीला विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की संशय घेण्यासारखं काही नाही. या घरामध्ये ते घरमालक जे आहेत त्यांना एक मुलगा आहे, पण मात्र तो मुलगासुद्धा यू पी एस सीचा अभ्यास करतो, सरकारी परीक्षेची तयारी करतो, पण मात्र तो थोडा विकलांग आहे आणि तो असं कसं काय करतो करू शकतो, कारण की तो तिला दीदी दीदीच म्हणत होता. मग तिला त्याच्यावर संशय आला नाही, पण तरीसुद्धा पोलिसांनी चौकशी करून त्याच्याबद्दल काही माहिती मिळवली की तुम्ही या अगोदर कुठं बाहेर वगैरे गेला होतात का, काही गोष्टी आठवतात का. तेव्हा त्या तरुणाने सांगितलं की तीन महिन्यापूर्वी ती तिच्या गावी उत्तर प्रदेशला गेली होती, पण मात्र गावी जात असताना त्या घरमालकाचा जो मुलगा आहे किरण नावाचा, याच्याकडं ती रूमची चावी देऊन गेली होती. कारण की घरामध्ये त्याच्या रूममध्ये असणारे जे काही पुस्तकं आहेत, इतर काही साहित्य आहे ते त्याला कधी लागतंय कधी नाही, म्हणून तिनं आणि तो सुद्धा तिला दीदी म्हणायचा म्हणून हिनं तिची हिनं तिच्याकडं चाबी देऊन टाकली आणि ती गावाकडं गेली. घरमालकाचाच मुलगा होता. मग चाबी देऊन गावाकडं गेल्यानंतर तिथून वापस आल्यानंतर हा सगळा प्रकार घडला. मग त्या तरुणीच्या तक्रारीवरून आणि सांगण्यावरून पोलिसांनी तो जो घरमालकाचा मुलगा होता याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याची चौकशी केली. पोलिसांनी जेव्हा त्याला पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा घडलेला संपूर्ण प्रकार लक्षात आला आणि त्यानंच ते कॅमेरे त्या ठिकाणी फिट केले होते अशी कबुली त्यानं त्या ठिकाणी दिली. आता कबुली दिल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर विविध कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हे दाखल करून, कलम दाखल करून त्याला अटक केली आणि अटक केल्यानंतर त्याची रवानगी थेट तुरुंगात केलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, महिला, मुली, तरुणी यांनी कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कारण की कुठं कधी काय घडू शकतं, कुठं काय छुपा कॅमेरा लावलेला असला जाऊ शकतो, याची अगोदर शहानिशा केली पाहिजे आणि संपूर्ण चौकशी करून, म्हणजे संपूर्ण त्या गोष्टीची तपासणी करूनच मग त्या ठिकाणी हे अशा पद्धतीनं तपासून पाहिलं पाहिजे. आणि या अशा ज्या घडणाऱ्या घटना आहेत या घटनांमधून काहीतरी शिकलं पाहिजे आणि आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे, कारण की समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं आपण काम करत असतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. जे घडतंय तेच आपण या ठिकाणी सांगत असतो. त्यामुळं जे असे प्रकारे घटना घडत आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.